आपण पाहत आहात तेज तुफान न्यूज, न्यायिक व निर्भीड बातम्यांचे सर्वांचे आवडते नेटवर्क.
पिंपळगाव खडकी येथे सहकार मंत्री दिलीप वळसे पाटील यांच्या प्रचारार्थ सभा आयोजित करण्यात आली होती.
आपल्या आंबेगाव तालुक्याची राज्यामध्ये ज्यांनी ओळख निर्माण केलेली आहे असे आपले दोन मातब्बर नेते, सर्वप्रथम नामदार दिलीपरावजी वळसे पाटील आणि त्याचबरोबर आपल्या शिरूर मतदारसंघाचे माजी, आपल्या आंबेगाव तालुक्याची राज्यामध्ये ज्यांनी ओळख निर्माण केलेली आहे असे आपले दोन मातब्बर नेते, सर्वप्रथम नामदार दिलीपरावजी वळसे पाटील आणि त्याचबरोबर आपल्या शिरूर मतदारसंघाचे माजी खासदार माननीय शिवाजीराव आढळराव पाटील.
यावेळी माजी खासदार शिवाजीदादा आढळराव व युवा नेते अक्षय आढळराव यांनी मतदार लोकांना संबोधित केले. ब्युरो रिपोर्ट अय्यूब शेख, तेज तुफान न्यूज, मंचर, आंबेगाव.
खरं तर आधीच्या वक्त्यांनी आपल्या भागातील परिस्थिती अगदी चांगल्या प्रकारे मांडलेली आहे. राजकारणात न जाता मी आपल्या सगळ्यांना एकच सांगेन की सध्याच्या घडीला राज्यामधल्या 288 मतदारसंघामध्ये निवडणुका लढवल्या जात आहेत, पण हे सगळं होत असताना फक्त त्या त्या मतदारसंघामध्येच मुद्दे नाही, तर जर येणाऱ्या काळामध्ये आपल्याला आपल्या महाराष्ट्र राज्याचा विकास, सर्वांगीण विकास हा सातत्याने जर घडवून आणायचा असेल तर केंद्राबरोबरच आणि केंद्राचा जास्तीत जास्त निधी जर आपल्याला आपल्या मतदारसंघामध्ये आणि आपल्या राज्यामध्ये खेचून आणायचा असेल तर त्याच विचाराचं म्हणजे महायुतीचं सरकार हे भक्कमपणे परत राज्यामध्ये आलेलं पाहिजे याची खबरदारी आपण सगळ्यांनी घ्यायची आहे. निवडणुका आल्या की विरोधक एकमेकांवरती आरोप प्रत्यारोप हे करत राहतात. लोकल राजकारणामध्ये न जाता मी आपल्या सगळ्यांना एकच सांगेन की निवडणुकीच्या कालावधीनंतर पुन्हा एकदा जर आपल्याला आपल्या भागातील विकास कामे ही अगदी अविरतपणे चालू ठेवायची असतील तर कुठल्याही भावनिक आव्हानाला बळी न पडता आपण फक्त आजचा नाही किंवा फक्त तुमच्या पुरता नाही तर तुमच्या येणाऱ्या पिढ्यांकरता सुद्धा एक चांगला निर्णय घेऊन येणाऱ्या काळामध्ये या भागात पुन्हा एकदा नामदार दिलीपरावजी वळसे पाटलांना पुन्हा एकदा विधानसभेमध्ये मोठ्या दिमागदार विजयाने आपण पाठवायची खबरदारी घ्यायची. या भागातील जो विकास झालेला आहे तो मी काय तुम्हाला येऊन नव्याने सांगण्याची गरज नाहीये, पण तुम्ही जर सर्वांगीण विचार केला तर एखाद्या राज्याला किंवा एखाद्या मतदारसंघाला जर विकास करून घ्यायचा असेल तर त्याला काय लागतं? कृषीसाठी नियमित पाणी, ऊर्जा, चांगल्या शैक्षणिक संस्था, उद्योगधंदे, या सगळ्या गोष्टी आपल्या या मतदारसंघामध्ये फक्त आजच नाही तर गेले 25-30 वर्ष अगदी दिमागदार पद्धतीने आपण उभारलेलं आहे. हे करत असताना नामदार साहेबांना फक्त आमदारच नाही तर या राज्याचं नेतृत्व करण्याची वारंवार वेगवेगळ्या खात्याचे मंत्रिपद भूषवण्याची संधी मिळालेली आहे. मग सहकार असेल, उच्च तंत्र शिक्षण असेल, त्याच्यानंतर ऊर्जा असेल, या सगळ्या महत्व खात्यांची जबाबदारी तिने ती चांगल्यारीत्या पाडलेली आहे. आणि फक्त राज्यातच नाही, पण ते काम करत असताना सगळ्यात जास्त विकास निधी आपल्या मतदारसंघामध्ये कसा येईल ह्याची त्यांनी खबरदारी घेतलेली आहे. मला आठवतंय, 2004 पासून ते 2019 पर्यंत जेव्हा दादा दुसऱ्या पक्षात होते आणि खासदार होते, आंबेगावमधल्या जनतेचं लोकांना कुतूहल वाटायचं. राज्यभर ही चर्चा असायची की आमदारकीला नामदार वळसे पाटील साहेब आणि खासदारकीला आढळराव पाटील साहेब. लोक म्हणायचे की आम्हाला दोघांकडनं विकास कामं हवी आहेत. जे काही मागच्या पंचवार्षिकमध्ये झालं ते होऊन गेलं, पण जर आपल्याला आपल्या मतदारसंघामधला विकास हा चालवायचा असेल, आणि मी हे पाहिलेलं आहे की आंबेगावची जनता ही खूप सुज्ञ आहे आणि हा विकासाचा दृष्टिकोन ठेवून मतदान करते. हीच चांगली परिपक्वता आपल्याला एक चांगली संधी मिळालेली आहे की एका बाजूला आपल्या दादा सुद्धा आहेत आणि नामदार सुद्धा आहेत. जी विकास गंगा या दोघांनी या मतदारसंघामध्ये 25-30 वर्षापूर्वी सुरू केली होती, तिचाच जर आपल्याला प्रवाह असा अखंडित ठेवायचा असेल तर ही आलेली संधी आपण हातातनं सोडू नये. विकासाची जर आपण म्हटलं तर या दोन नाण्याच्या बाजू आहेत, एका बाजूला नामदार वळसे पाटील साहेब आणि एका बाजूला आढळराव पाटील साहेब. आपल्या आंबेगाव तालुक्याचा विकासाचा नाणं जर खणखणीत वाजवायचं असेल तर येणाऱ्या 20 तारखेला आपण आपला जो निर्णय घेतलेला आहे तो फक्त स्वतःपुरता नका ठेवू, पण बाकीच्या लोकांना सुद्धा सांगा. आणि मला पूर्ण खात्री आहे आपलं कुठल्याही भावनिक मुद्द्याला बळी न पडता एक चांगला निर्णय घ्याल आणि या मतदारसंघामधला पुन्हा एकदा म्हणजे आठव्यांदा विक्रमी मताधिक्याने नामदार वळसे पाटलांना पुन्हा एकदा पाठवाल ही मी आपल्याकडनं खात्री घेतो.
मला आवर्जून फक्त पिंपळगावमध्ये यायचं होतं आणि पिंपळगावकरांना मला आवर्जून हे सांगायचं होतं की पिंपळगाव हे अतिशय महत्त्वाचं गाव आहे आपल्या तालुक्यात. जसं लांगेवाडी महत्त्वाची आहे, निवडणुकीचा निकाल फिरवते जिल्हा परिषदेचा किंवा पंचायत समितीचा, तशीच ताकद आपल्या पिंपळगावमध्ये पण आहे. आणि म्हणून मला आपल्या सगळ्यांना सांगावंसं वाटतं की ही निवडणूक नेहमीसारखी निवडणूक नाही, ही निवडणूक राज्यात गाजलेली ही निवडणूक आहे. या निवडणुकीमध्ये कळीचे मुद्दे अनेक आहेत, या निवडणुकीमध्ये आरोप प्रत्यारोप बरेचसे झालेले आहेत. मग आपल्या सगळ्यांचा आता गेल्या महिन्याभरापासून जेव्हापासून फॉर्म भरला तेव्हापासून डोक्यामध्ये अनेक विचार अनेकांनी आपल्या डोक्यामध्ये टाकले आणि समोरचा उमेदवार तर आपापल्या परीनं नवीन नवीन भाषणामध्ये नवीन मुद्दे लावरे, व्हिडिओ, हे कर ते कर चालूच आहे.
पण आपण सगळ्यांनी एक विचार करण्याची गोष्ट आहे की साधी जरी गोष्ट असली, आपण काही खरेदी करायला गेलो, फार अगदी कपडे खरेदी करायला गेलो, महिला भाजी आणायला गेल्या तरी आपण बाजारात गेल्यानंतर ती वस्तू तपासून पाहतो, त्याचे भावताल करतो. पण ही निवडणूक त्याच्यापेक्षा महत्वाची याचा आपण कुठेतरी विचार केला पाहिजे ना. एखाद्यानं चार चांगली भाषणं केली, घोषणा केल्या, गर्दी झाली आणि काही मुद्दे मांडले म्हणजे आपण त्याला बळी पडता कामा नये. आता काय झालं या निवडणुकीच्या प्रचारामध्ये मी पाहिलं गेले 6 महिने राज्याच्या राजकारणामध्ये स्वाभिमान, निष्ठा अशा प्रकारच्या गोष्टी उदयाला आलेल्या आहेत. मग मला सांगा, हे स्वाभिमान निष्ठा वगैरे ठीक आहे हो, पण आमच्या विकासाचं काय? तुम्हाला आम्हाला विकास पाहिजे आणि विकास करण्याची क्षमता कोणाकडे हा सुद्धा विचार करणं गरजेचं आहे. आपल्याकडे 2 प्रमुख उमेदवार आहेत, मग आपण काही विचार न करता याचं वारालय चांगलं आहे बरं का, त्याचं वारालय चांगलं आहे बरं का, हे विचार न करता आपली कामं करण्याची क्षमता कोणाकडे आहे हा विचार करून मतदान करणं गरजेचं आहे. नाहीतर काय होतं, तुम्ही बघितलं लोकसभेत, आता बऱ्याच जणांनी सांगितलं, कोण म्हणाले ह्या गावातून 2000 मताची आघाडी देऊ, कोण 2500 मताची देऊ. तुम्ही लोकसभेला मतदान केलं, काय झालं? ह्या गावातून तुम्ही ह्या निवडणुकीमध्ये 27 मताची आघाडी खासदाराला दिली, डॉक्टर अमोल कोल्हे, आपण निवडून दिला. उमेदवार दुसऱ्या तालुक्यातला असला तरी आपण निवडून दिलं. मग काय झालं, गेल्या 5 वर्षात सुद्धा या गावानं 4 बूथ पैकी टोटल 43 मताची आघाडी त्यांना दिली. तरी मी थांबलो का? मी काम करायचं थांबलो नाही. मला 2019 ला पिछाडी होती इथून, 2024 ला पिछाडी आहे, पण मी काम करायचं थांबलो नाही. माझ्या दृष्टीनं काम, विकास हे महत्वाचं आहे. मी कधी बघितलं नाही मला कोणी मतदान केलं, मला कोणी मतदान नाही केलं. इथे आमचा सहकारी सचिन असेल, बाकी सगळे आमचे तरुण सहकारी असतील. सचिनचा तर गेले 5 वर्ष 10 वर्ष इतका त्रास मला, प्रत्येक रविवार येऊन हे काम झालं पाहिजे, त्यामुळे काम झालं पाहिजे, हे झालं पाहिजे. आणि आम्ही बघितलं नाही. सचिन सांगितलं तिथं आपण काम देत चाललो आणि त्या मोठ्या प्रमाणामध्ये त्या तालुक्यामध्ये, त्या मतदारसंघामध्ये, साई तालुक्यामध्ये कामं टाकत आहे. मी नेहमी माझा भाषणात सांगत असतो, कोल्हे साहेबांनी एक गाव दत्तक घेतलं, कोपर मांडव, जुन्नर तालुक्यात, आदिवासी भागातलं गाव.
त्या गावामध्ये 5 वर्षामध्ये तिथं त्यांची दोनदा व्हिजिट झाली, मी 4 वेळा गेलो. मी खासदार नाही, ते खासदार आहे, त्यांचं दत्तक गाव आहे. त्या गावातल्या महिला जानेवारी महिन्यामध्ये माझ्याकडे आल्या की दादा, खासदार साहेबांनी आमचं गाव दत्तक घेतलं खरं, पण आम्हाला पिण्याच्या पाण्याची साठी डोक्यावर हंडा घेऊन 2-2 मैल जावं लागतं, काहीतरी मदत करा. मी फेब्रुवारी महिन्यामध्ये माझ्या खर्चानं खिशातले पैसे खर्च करून 3 टँकर दिले. ज्या दिवशी निकाल लागला त्याच्या चौथ्या दिवशी मी त्या टँकरचं बिल दिलं 1.5 लाख रुपये.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.